मान्सूननं सुरुवातीला जोरदार एंट्री केली. काही दिवस राज्यात ठिकठिकाणी चांगला पाऊस झाला, पण आठवड्याभरापासून मान्सूननं उघड दिली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या दरम्यान पुणे हवामान विभागानं एक दिलासादायक बातमी दिली आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता असल्याचं पुणे हवामान विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर के एस होसाळीकर यांनी म्हटलंय. डॉक्टर के एस होसाळीकर यांनी एक्सवर पोस्ट केली. त्यात त्यांनी म्हटलं की पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात राज्याच्या अंतर्गत भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये कोकण विभागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्गमध्ये उद्या तेवीस जून रोजी रेड alert असून येथे अतिवृष्टीचीही शक्यता आहे. आजपासून पुढील चार ते पाच दिवस दक्षिण कोकणासह राज्यात पावसाचा जोर हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील काही जिल्ह्यात I am डीद्वारे अतिवृष्टीची alert जारी करण्यात आला आहे. मराठवाड्याच्या काही भागात आज वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे, असेही पुणे हवामान प्रादेशिक विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर के एस होसाळीकर यांनी म्हटलं आहे. बावीस जून रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि उर्वरित महाराष्ट्रात येलो alert देण्यात आला आहे. तर तेवीस जून रोजी सिंधुदुर्गमध्ये रेड alert जारी करण्यात आला आहे. याच दिवशी रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. चोवीस जून रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात पाऊस पडेल असाही अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.